मित्र हो नमस्कार. छावा चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाने दिलेल्या यातना भोगून मरणाला कवटाळलं हे आपण पाहिलंच असेल. संभाजी महाराजांच्या निर्वाणानंतर औरंगजेबाचा आत्मविश्वास शिगेला पोचला होता. औरंगजेबाने झुल्फीर खानाला रायगड जिंकण्यास रवाना केला होता. झुल्फीर खानाने रायगडास वेढा दिला होता. नुकताच राज्याभिषेक झालेले राजाराम महाराज, महाराणी येसुबाई आणि संपूर्ण राजपरिवार रायगडावर झुल्फीर खानाच्या वेढ्यात अडकला होता. छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेलं स्वराज्य आजवरच्या सर्वात मोठ्या संकटात सापडलं होतं. शिवरायांच्या संपूर्ण राजपरिवारास कैद करून संपूर्ण स्वराज्य खालसा करण्याचा औरंगजेबाचा मनसुबा होता. परंतु महाराणी येसुबाईने अत्यंत चतुराईने पतीच्या मृत्यूने कोलमडून न जाता औरंगजेबाचे मनसुबे धुळीस मिळवले होते. झुल्फीर खानाने रायगड जिंकला, महाराणी येसुबाईंना कैद केलं, परंतु राजाराम महाराज झुल्फीर खानाच्या वेढ्यातून निसटण्यास यशस्वी झाले. वाटेत असंख्य आव्हानांचा सामना करून राजाराम महाराज तामिळनाडूतील जिंजीच्या अभेद्य किल्ल्यावर पोहोचले. रामराजांनी याच जिंजीच्या किल्ल्यावरून स्वराज्याची धुरा पुढची काही वर्ष वाहिली. मित्रो, आपण या व्हिडिओमध्ये राजाराम महाराज रायगडावरून कसे निसटले आणि पुढे अनेक आव्हानांचा सामना करून जिंजीला कसे पोहोचले हा संपूर्ण ऐतिहासिक घटनाक्रम जाणून घेणार आहोत. मित्रो, आपण शिवप्रेमी असाल आणि स्वराज्याच्या तिसऱ्या छत्रपतींचा म्हणजेच रामराजांचा इतिहास जाणून घेण्यास इच्छुक असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूनच पुढे चला. आपल्या दबावामुळे मराठ्यांचा नवा राजा महाराष्ट्रातून निसटून तामिळनाडूतील जिंजीकडे जाण्याची शक्यता आहे असा कयास औरंगजेबाने अगोदरच बांधला होता. त्यामुळे संभाव्य मार्गावरील सर्व किल्लेदार आणि ठाणेदार यांना औरंग्याने सावधानतेचा इशारा दिला होता. रामराजे कदाचित समुद्रमार्गाने पळून जातील म्हणून त्याने गोव्याच्या पोर्तुगीज व्हाईसरायलाही लक्ष ठेवण्यास सांगितलं होतं. औरंगजेबाने कोणत्याही परिस्थितीत राजाराम महाराजांना कैद करण्याचा चंग बांधला होता, परंतु काही झालं तरी औरंगजेबाच्या फौजांना चकवा देऊन जिंजीस पोहोचायचंच हा रामराजांचा आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या मराठा मावळ्यांचा निर्धार होता. रायगडाला पडलेल्या झुल्फीर खानाच्या वेढ्यातून राजाराम महाराज आणि त्यांचे सहकारी अगदी सही सलामत निसटले आणि रायगड सोडून प्रतापगडावर आले. औरंगजेबाच्या फौजा रामराजांचा पाठलाग करत प्रतापगडावर येऊन पोहोचल्या. रामराजे गुप्त वाटेने तेथूनही निसटले आणि सज्जनगडावर आले. मात्र मुघलांच्या फौजांनी पाठलाग चालूच ठेवला. काही निवडक मावळे घेऊन रामराजांनी सज्जनगडही सोडला आणि वसंतगडावर पोहोचले. मात्र इथेही मुघलांनी रामराजांचा पाठलाग सुरूच ठेवला. शेवटी वसंतगड सोडून राजे पन्हाळगडावर पोहोचले. पन्हाळगडावर मात्र मुघलांच्या फौजांनी राजाराम महाराजांना गाठलंच. मराठ्यांचे तिसरे छत्रपती पुन्हा एकदा मुघलांच्या वेढ्यात सापडले. मात्र माई भवानीने मराठ्यांच्या तिसऱ्या राजाला पुन्हा एकदा दैवी साथ दिली. 26 सप्टेंबर 1689 रोजी रामराजे पन्हाळगडाच्या वेढ्यातून सही सलामत निसटले. या वेढ्यातून बाहेर पडत असताना रामराजांनी लिंगायत साधुवाण्याचा वेश धारण केला होता आणि याच लिंगायत साधुवाण्याच्या वेशात ते ह्या वेढ्यातून बाहेर पडले. या वेढ्यातून बाहेर पडत असताना राजाराम महाराजांसोबत मानसिंग मोरे, प्रल्हाद निराजी, कृष्णाजी अनंत, खंडो बल्लाळ, बाजी कदम इत्यादी मराठा मावळे आणि वीर सोबत होते.
आता सूर्योदय झाला होता. सूर्योदयाच्या वेळी सर्वजण नृसिंहवाडीजवळ पोहोचले. पन्हाळगडावरून सरळ दक्षिणेकडे न जाता रामराजांनी पूर्वेचा मार्ग निवडला, जेणेकरून शत्रूला चकवा देणं शक्य होईल. कृष्णा नदीच्या उत्तर तीराने काही काळ प्रवास करून महाराजांनी कृष्णा नदी ओलांडली आणि मग दक्षिणेच्या दिशेने प्रवास सुरू केला. दक्षिणेच्या दिशेने गोकाक, सौंदत्ती असा प्रवास करून रामराजे कर्नाटकातील शिमोग्यापर्यंत पोहोचले. कर्नाटकात प्रवेश केल्यानंतर अगोदरच झालेल्या नियोजनाप्रमाणे बहिर्जी व मालोजी घोरपडे, संताजी जगताप, रुपाजी भोसले असे मराठा सरदार रामराजांना येऊन मिळाले. कृष्णा नदी ओलांडल्यानंतर कर्नाटकात सुद्धा मोगलांच्या एका मोठ्या फौजेने राजाराम महाराजांचा मार्ग रोखून धरला. रुपाजी भोसले आणि संताजी जगताप यांनी पराक्रम गाजवून या मोगल फौजेला रोखून धरलं. रुपाजी भोसले यांच्या नेतृत्वाखाली एक तुकडी मोगल सैन्याशी लढत राहिली आणि संताजी जगताप यांची दुसरी तुकडी आघाडीला घेऊन राजाराम महाराज तेथून सही सलामत निसटले. मित्रो, राजाराम महाराजांच्या ऐतिहासिक प्रवासाची ही कहाणी इथेच संपत नाही. अजून पुढे ही कहाणी अधिकच रंजक बनत जाते. आता राजाराम महाराजांनी कर्नाटकातील बिदनूरच्या चेन्नम्मा राणीच्या साम्राज्यात प्रवेश केला होता. चेन्नम्मा राणीच्या प्रधानाने राजाराम महाराजांना मदत न करण्याचा सल्ला चेन्नम्मा राणीला दिला होता, कारण राणी चेन्नम्माने राजाराम महाराजांना मदत केल्यास औरंगजेब राणी चेन्नम्माच्या साम्राज्यावर स्वारी करण्याची दाट शक्यता होती. परंतु बिदनूरच्या राणी चेन्नम्माने औरंगजेबाची पर्वा न करता राजाराम महाराजांना मदतीचा हात दिला. एका गुप्त घरात राजाराम राजांच्या निवासाची व्यवस्था राणी चेन्नम्माने केली होती. मराठ्यांचे तिसरे छत्रपती बिदनूरच्या राणी चेन्नम्माच्या राज्यात थांबले आहेत हे समजताच राणी चेन्नम्माला धडा शिकवण्यासाठी औरंगजेबाने मोठी फौज रवाना केली. मोगलांची मोठी फौज राणी चेन्नम्माच्या राज्यावर चालून गेली हे समजल्यावर मराठ्यांचे सेनापती संताजी घोरपडे 5000ची फौज घेऊन कर्नाटकात दाखल झाले. संताजी घोरपडे जेव्हा दाखल झाले तेव्हा बिदनूरचं सैन्य मोगलांशी लढत होतं. मात्र संताजीच्या 5000 सैनिकांनी मागच्या बाजूने मोगलांवर जोरदार हल्ला चढवला, जोरदार धुमचक्री झाली आणि मोगलांना पळताभुई थोडी झाली. अशा प्रकारे संताजींनी कर्नाटकात जाऊन राणी चेन्नम्माचं राज्य वाचवलं आणि मोगलांना पराभूत केलं. मित्रो, राजाराम महाराजांच्या जिंजीच्या प्रवासाची ही कहाणी पुढे अजूनच रोमहर्षक बनते. राजाराम महाराज आणि त्यांच्या मराठा सहकाऱ्यांनी राणी चेन्नम्माचं राज्य आता सोडलं होतं. राजे आणि त्यांचे सहकारी तुंगभद्रा नदीतील एका छोट्या बेटावर मुक्काम करून राहिले होते. मात्र एका मध्यरात्री अचानक मोगलांच्या एका तुकडीने या बेटावर छापा टाकला. या तुकडीचं नेतृत्व करत होता विजापूरचा सुभेदार अब्दुल्ला खान. त्या छोट्याशा बेटाला सर्व दिशांनी मोगलांचा वेढा पडला होता. मराठ्यांचे तिसरे छत्रपती आता मोगलांच्या तावडीतून निसटणं कठीण होतं.
परंतु पुन्हा एकदा कामी आला गनिमी कावा. आपल्या राजाच्या रक्षणासाठी मराठ्यांनी जोराचा प्रतिकार सुरू केला. घनघोर लढाईची धुमचक्री उडाली. अनेक मराठे मारले गेले, कित्येक कैद झाले. जे मराठे कैद झाले त्यामध्ये राजेशाही पोशाख परिधान केलेला एक तरुण होता. मराठ्यांचा राजा आपण कैद केला असंच अब्दुल्ला खानाला वाटलं. त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. अब्दुल्ला खानाने राजाराम राजांना कैद केल्याची खबर औरंगजेबाला पोचवली आणि औरंगजेबाने सुद्धा राजाराम राजांना चोख बंदोबस्तात आणण्यासाठी मोठी फौज रवाना केली. मात्र लवकरच अब्दुल्ला खानाच्या लक्षात आलं की आपण पकडलेला राजा असली नसून हा नकली राजा आहे. मित्रो, सिद्धी जोहरच्या वेढ्यात जसं शिवरायांसाठी शिवा काशीदने बलिदान दिलं, त्याचप्रमाणे इथे सुद्धा राजाराम महाराजांसाठी एका अनामिक मराठ्याने स्वतःला मृत्यूच्या स्वाधीन केलं. मात्र त्या मराठा योद्ध्याचं नाव इतिहासाला ज्ञात नाही. धन्य तो मराठावीर, धन्य त्याचं बलिदान. अब्दुल्ला खानाच्या तावडीतून राजे कसेबसे निसटले, पण इथून पुढचा प्रवास अजून खतरनाक झाला होता. मोगलांनी संभाव्य मार्गावर हेरांचं जाळं पसरवलं होतं. आता घोड्यावरून प्रवास करणं अजिबात शक्य नव्हतं. मात्र एकच जमेची बाजू होती, इथे राजाराम महाराजांना कोणीही फारसं ओळखत नव्हतं. यात्रेकरू, व्यापारी, भिक्षेकरी अशी नानाविध वेषांतर करून राजाराम महाराजांनी आपला खडतर प्रवास पायी चालत सुरू ठेवला. अनेक चौक्या, पहारे चुकवत राजाराम महाराज बंगळुरूला येऊन पोहोचले. राजाराम महाराज बंगळुरूमध्ये मुक्कामास असताना काही लोकांना संशय आला की हा कोणीतरी मातब्बर माणूस दिसतो. ही बातमी ठाणेदाराला कळविण्यात आली. मात्र खंडोबल्लाळ यांनी चतुराई करून राजांना पुढे निघण्याची सूचना केली. खंडोबल्लाळ स्वतः ठाणेदाराला पेश झाले. ठाणेदाराने खंडोबल्लाळांना चापकाचे फटके मारून राजाराम महाराजांविषयी माहिती काढण्याचा प्रयत्न केला. मात्र खंडोबल्लाळांनी आपण यात्रेकरू आहोत या पलीकडे तोंड उघडलं नाही. पुढे त्यांना सोडून देण्यात आलं. त्यानंतर खंडोबल्लाळ यात्रेकरूच्याच वेशात महाराजांना जाऊन मिळाले. पुढे राजाराम महाराज आणि त्यांचे सहकारी कर्नाटकातील अंबूर या ठिकाणी पोहोचले. कर्नाटकातील अंबूर हे ठाणं बाजी काकडे या मराठा सरदाराच्या ताब्यात होतं. बाजी काकडे यांनी राजाराम महाराजांचं शाही स्वागत केलं. त्यानंतर महाराज मराठ्यांच्याच ताब्यात असलेल्या वेल्लोर या ठिकाणी येऊन पोहोचले. वेल्लोरमध्ये अनेक मराठा सरदार राजाराम महाराजांना येऊन मिळाले. वेल्लोरमध्ये राजाराम महाराजांसोबत मोठा फौजफाटा जमला. आता महाराज घोड्यावर स्वार होऊन जिंजीच्या दिशेने मोठ्या दिमाखात रवाना झाले. मात्र संकट इथेही संपली नव्हती. संभाजी राजांच्या काळात कर्नाटकातील मराठ्यांचे मुख्य सरदार होते हरजीराजे महाडिक. हरजीराजे महाडिक यांचं नुकतंच निधन झालं होतं. त्यांच्या पत्नीला कर्नाटकातील मराठा राज्य स्वतंत्र करायचं होतं. त्यासाठी ती राजाराम महाराजांवर चाल करून येण्यास निघाली होती. तिला जिंजीचा किल्ला राजारामांच्या स्वाधीन करायचा नव्हता, परंतु तिच्याच काही सरदारांनी राजाराम राजांविरुद्ध लढण्यास नकार दिला.
अखेर तिने आपला निर्णय बदलून जिंजीच्या प्रवेशद्वारावर मराठ्यांच्या तिसऱ्या छत्रपतीचं जल्लोषात स्वागत केलं. महाराष्ट्रात आव्हानात्मक परिस्थिती निर्माण झाल्यास मराठ्यांच्या राजाने जिंजीमध्ये आश्रय घ्यावा अशी व्यवस्था खुद्द शिवरायांनीच करून ठेवली होती. शिवरायांनी जिंजीचा किल्ला जिंकून अभेद्य बनविला होता. 1689च्या नोव्हेंबरमध्ये राजाराम महाराजांनी जिंजीच्या किल्ल्यात प्रवेश केला. मराठा राजाने जिंजीत आपली नवी राजधानी निर्माण केली. दरबार सज्ज झाला. मराठ्यांच्या साम्राज्याचे नवे पर्व सुरू झाले. मित्रो, पुढे जवळपास 8 वर्ष राजाराम महाराजांनी याच जिंजीच्या किल्ल्यावरून मराठा साम्राज्याचा राज्यकारभार चालविला. पुढील व्हिडिओमध्ये राजाराम महाराजांच्या राजा म्हणून कारकिर्दीची माहिती आपण पाहणार आहोत. तुर्तास मित्रो इथेच थांबू, परंतु मित्रो आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांना आपला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.